आमचाच रस्ता आम्ही चुकले. हा याही कुठून तरी आणला मॅप नाही या धोकादायक.
सरळ दाखव जर, सरळ कुठं जर.
गाई तुम्ही बघत मॅप सरळ लागत. ए राजा आता तर गाई रस्ता आम्ही चुकलो जरा. ए राजा कुठून रस्ता
उतरू कोण्या.
ना गाडी लागणार म्हणून माहित होती.
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी फुटला फुटला. हा काय कोणती साफ करायची तुझा काही ना ना.
बुडबुड्या बुडबुड्या.
जय श्रीराम गाय, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आता चालले आम्ही पनवेलला मच्छीला. सकाळ सकाळ आंघोळ विंघोळ नाही केली, हातपाय धुले ना आता चालले. वाजत कधी बघू दे गाईच, सात एकोणचाळीस झालेले आहेत ना. आता नंतर येऊ बारा साडेबाराला आम्ही जाऊ फार्म हाऊसला. अरे चप्पल घालले सर हाती जेवायला काय कसं. आणि सुद्धा ते थांबलेलं आहे, तो फोन कशन आपले होतो ना, तो भक्कस करेल आता. चला काही जातो पहिले. सुरुदा गाडी करत आहेत.
I'm just curious to know.
तर गाईस तुला पनवेलचा मार्केट आज बंद आहे. काय ना भेटली ती मच्छी घेतली मी. आम्ही आम्ही सगळे आम्ही तिघे जण होतो. भेटली ती मच्छी घेतली. आता वापस बघू आता कुठे जाऊ. आता आता डायरेक्ट खारघरला बघू. खारघर ना तलोजाला तलोजाला मच्छी बघू. काय जवरी भेटली, जवरी घेतली, कोलबी घेतली, बाकीचं काही काही घेतलं माहीत का माहीत दादा सही. आता बघू तेव्हा समजेल. गाणे तर हरले तर का बनवलं. चला गाईच, तर मिनी ब्लॉग बी चालू करतो गाईचा आजपासून. आजचाच मिनी ब्लॉग, आजपासून स्टार्टिंग मिनी ब्लॉग. भाऊ कसा जमतोय की ना जमला तर सपोर्ट करा जास्ती. चला तर काही आता जस्ट घरी आलेलो. आता आंघोळ विंघोळ केली ना, आता त्याला गाडीत टेस्टरचा काम करतात म्हणजे ढोलकी बसत आहो. जरा गाडी जरा बेस पाहिजे ना. आस्ते आस्ते आम्ही फक्त सगळे दोघं जण आहेत, एकाला व्हिडिओ शूट करायला ठेवता म्हणजे आर्यन चागले गाडीचा लोक खोलू दे. यो यो करायला लागेल आपल्याला ते बघ. अरे पैसे पैसे भरलं
माझे भरले सकाळी दिले नऊ वीस रुपये.
ए माझे उपट यो यो करायला लागेल तो ढोलकी यार. आ तो दुसरं चाललं बाहेर देशला, आउट ऑफ कंट्री एरिया.
बाहेर देशात बोलत ना निघाला एकच ना बाहेर देशी लोक म्हणतात आपल्याला.
त्यांना
बाहेर देशला जाते निघाला आपण तिकडे लागतो.
आता इथं बसतो
त्या ते कुठं जाऊ शकतो नाही जाऊ.
टेस्टर मध्ये जरा खोला खोल करतो. अरे इकडे इकडे जेवण स्पीड आहे. तो बसला बघ नेपाली.
मार ऊस आले.
मग चेहरा काय दाखवते इथं दाखवले ना असं.
इथं कसं इथं?
ऋतिक, दुसरा टेस्टर जेवण जा वरचा दुसरा व- वरती जर याच्या खाली जा.
का? कुठं आहे टेस्ट?
हा.
अरे
हे, तो तिकडून निघला.
मग
अरे बाबा बाबा बाबा, काही नाही वाटतं, गाडी धुवायला नाही भेटत वाटतं आता आपल्याला. सर ते पकडून ठेव, पकडून ठेव फक्त ईशादा. ए ऋतिक, चालू कर.
बोल का.
ओल बघ तू, झाला झाला बघ. काही गाडी बी रास मागले धुवाची होती तर इथे या झाला आता लोचा दुसरा. था- थांब, जावरा जावरा मारा भेटा, जावरा मारू थांब. बघा जावरी गाडी धुवायला भेटत तर धुवू. नीट पुस, नीट पुस, चकाचक पुसा काय, नीट निघला पाहिजे
हा चापती ना.
ना सर्वेश.
मग
सांगायला नीट पुसायला सांगायला, पण देतो ना पैसे, देतो देतो ना आपण रोजचा गाडी पुसा.
ये इथं इथं बघ, इथं घुसायला पाहिजे होती.
जाऊ जे पुशी ए नीट पुस. आता हे पाईप जुली आता काय आहे? आता निघला हो. आता गाडी बरोबर वाटतं निघत बसून मागलेली, आता भारी वाटतं चकाचक. तर काय जरा चाललेलं आहे आता. सुरतदांचे सगळेजण थांबले.
पन्या पन्या
तर काय सगळेजण हा बोलला कारण
ही नुसती चालता ना माझ्या, नुसती वहिनी, मोठी वहिनी काही नाही, काही नाही, नुसती चालते माझ्या.
आ ग थांबा थांब थांब, पहिले चार्जर बिर्जर ठेवू द्या, नंतर चल. तर धीरजला आणायला जायला लागे घरा, कारण तो ट्रॉफिकमध्ये अटकले बाबा बाबा.
बस झाली नाटका त्यांची.
किती टाइम झाला, अर्धा तास झाला.
मी तिथे गेल्या गेल्या पहिले झोपल.
का रे बाबा, झोप नाही
अख्खे रातभर झोपलो ना हॉस्पिटलमध्ये.
अर्धी टाकी सीएनजी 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 टाकायला लागला आपल्याला.
किती
करू आता फुल काय, बाकीचा काय विषय आता.
पैसा आहे
आता काय करणार करण तर रोहित रोया फोन करते एक सारखं म्हणा कौशनजी, लवकर ये लवकर ये बाबा, आलोच.
ना पाठीत, म्हणून मी पुढे बसलो.
हे हे बस आता सुरतदाचा फोन चालू म्हणा, दोन मिनिटांना आलो बाई. पहिले धीरजला, त्याला काहीच पूर्व पहिले धीरजला घ्यायला जातो. तो जरा अँटिक पीस आहे, अँटिक माणूस. तुम्हाला दाखवतो कोण कुठला कसा अँटिक आहे तो. काही तुम्ही बघू शका राज.
पुढं कामच येताना आणशील का?
ए धीरज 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 आले का?
त्याचीच मग टाइमपास झाले.
हे केलं एक एक टाकायचं बरोबर ना.
तू येशील कुठून?
आम्ही आता केलं ना.
मला उतर कोपऱ्याशी येशील तिकडून येशील.
उपास होणार तर आपण गावात जायचं आता.
आज काल जिमला का आलास ना?
ठीक आहे,
तुला तुला
काल जिमला का आलास?
पाठव बघ
तुला फोन केले पाच वाजता कोणी फोन केला?
अरे मी झोपलेलो शेट.
जीपीओ.
मागच्या मी कटा गेला मग मी खारी होईल तिकडं.
अरे याचा बघ, याचा I T time आता फिक्स झाली करणचा.
चल तिकडून लोडांची येऊ
याचा सकाळ लागले आज म्हणजे ना
आदू ना मग हे आदूला फोन कर. आदू येतो ना
येतो ना तो लाडूतून त्याला
मग
मग फोन करा तुला. धीरे तो बघ केलं करण.
दे केला दे.
अरे केला तर खाऊ दे. अर्धे दे आता, अर्धे अर्धे करण, अर्धे
एवढं ना रात्री केला तरी का अर्धा येतो तो त्याने त्याने दिले बघ.
अर्ध.
याचं नाण्य घ्यायचं म्हणून मी थांबलेलो.
हा
कुठं
नाण्य इथे नारू होते
तुला काहीच केला खातो आता पहिले. केला खा कुठं
आपण यावतो ना मग लगेच.
कल्या
अबे या नाही
कुठला करण वहिनी लावणी
लिची लिची नको केलं केलं का पोट भरलं.
केला नको ना. केला खाला, केला घरा किती खाला? चार केली खाली.
वहिनी नाही नको
एक पाहिजे का काय?
काय द्या ऍपल द्या, ऍपल ऍपल द्या, ऍपल द्या.
वहिनी पैसे द्या ना, पैसे द्या ना
हे ऍपल कामाईल म्हणा. ऍपल आता लपून ठेवता इथं.
वहिनी वहिनी
नानी म्हणा आंबा दे, आंबा दे.
हे बचल
वहिनी द्या ना
ए केला खाला ना रे, किती पाहिजे तुला?
दोन केले घेऊन रे.
केला भात झाला.
वहिनी वहिनी
ए राजा बचल.
इलायची केली ती.
इलायची वहिनी, इलाय इलायची म्हणजे बारीक ना कधी बारीक हे की इलायची केली.
आंबा चांगला ही अशी
जय धीरज केली का? काय के के केले बोर्ड बरं.
यार केलीच का उग मी?
चला काहीच जातो, थांबले आता जरा.
दोनशे दोनशे द्या.
आ मग बसल बसल. ए मांडीचे चला काहीच जातो आता.
आद्या बसला
काय रोशाला कुठली सुरताची गाडी लागतं?
बघ ना.
रोशा माझी गाडी काय जमाना तुला?
हॅलो ना जमलं आताच सांग.
हा आम्ही लगेच पाठवू. करण काय विषय आहे, पाठवायचा का?
लगेच लगेच
लगेच लगेच ना पाठवायचा भाऊस माझा तो याच गाडीत ट्युनिंग वाटलंस आम्ही आम्ही गाडी
भाऊस आहे ना, ठीक आहे. हा म्हणजे माझी गाडी कोण जाईल?
आम्ही आहो चालवला
ट्रॉफिक बी लागले. काय कोण?
थांब गाडी आले आता
हॅलो, अरे ट्रॉफिक आहे मरमर एक तर. चल सरळच करू.
गाडी फोन ठेव
आयला जरा मला साईडला आपण कशी गाडी करू. तो बोलतोय
डोरिटोस
म्हणजे म्हणजे की टोटोस म्हणजे
डायनामाइट.
बघून दे रे.
खायचं काम कर ना तू.
तो करण एकट्याने अक्का अक्का घेतला. कर बघू ते कसं आहे. करण के चीना चालले ना तुझी, काय चालले आवरा खायला येतं. बघू ते कसा लागतोय.
लय आंबडे या
आंबुले
याला अक्का तर का अक्का झाले होता मस्त आंबूट.
माकत तर घाले
मला टोनान टाकलेले आंबूट नको.
आंबुडे
ये राजा गेले चंदन.
शेंगदाणा ना रोशन, शेंगदाणा.
ते घेऊन नंतर बघू तुझी जो का
असे
रोशन कसं वाटतं बघ ह्यो. आंबुड का बघ.
टाक गोट्या टाक.
तू बघ ना तुझं आंबूट निघेल.
अरे उद्या नाही आपण घे रे न्यूट्रल बी जाऊ शकतो आपण हे बसा. ए डोक्या हा
बदला.
तुला तेवढे घटक दुसरा घटक.
दुसरा
हा मग आता पळेल. हा फर्स्ट घेरो कुठे झटका मारे चा आपण सांग. जंगला जंगला हो. राजा काय शब्द आहे बोलतो तू
मी आताशी येऊन गेल्यावर
अरे पाण्या तुझं तो ब्लॉक चालू आहे मला ना.
ना तो म्यूट करून दे का आपण मग.
आंबट आलं
हा
बाबा उन्हा असं वाटतं बरं असं वाटतं इथं.
मग
हा ना तो झालं बघ ते कुठे कुठं
आंबो बी नाही काही नाही.
गोणी वरून दिले ते गोणी.
मग नाही ना आंब्यांची
रोशा काय कुठे लेफ्ट राईट आता?
ना आता लेफ्ट राईट काहीच नसल सरळ.
एक वरती बी रस्ता जायला, एक खाली बी आहे.
जे वरतीच्या बघू
बाबा आलो आलो आलो.
अरे वा गोटा
अरे ना आलो.
नाही आलो चल दोन मिनिटांनी येऊ.
ना असा गोटा गेले
तो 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 दिसतो ना.
बाबो यो बघ आता. बाबो बाबा आता गाडी लागली ना पाहिजे हो आता गाडी गाडी
याने इकडे घे चाकणं भेटेल की काय जांभूल बिंबूल बरं.
नको नको
आजच्या गावात उतरू घे,
तुला कोण
ना गाडी लागणार म्हणून माहित होती.
उतरायला लागेल वाटतं.
नको नको चला तर गाडी लागली तर लागली आता काय आहे, विषय खोल आहे ना काहीच.
जाऊ दुसरी गाडी, जाऊ दुसरी गाडी.
लागली तर लागली गाडी आता.
ए परका शेट जाऊ कमी कसली
दुसरी घ्या रे.
केली बोलतो ब्रेझा बोलतो बुक करण
कसली कमी आहे परका शेट जाऊ. हा
आ
ब्रेझा बुक केली बोलतो.
पाण्याने
त्याविषयी मामाला म्हणतो पप्पा का म्हणा
हो
तुम्हाला खरं वाटतंय का? येऊच का रे
नाही
अजून कधी आतमध्ये आहे?
गोट्या चालू ना आपल्याला ते
गोट्यावर आणले
होय ना ना
गोटे पैसे दिले वाटतं
जेसीबी बी
देशी बी बघ.
हे
ए इथला ना ना मला इकडं वाटतं, हे वाटतं इकडला ना.
कुठं कुठं
बरोबर आहे, चल आपण चल बरोबर आहे चालले ना
बरोबर चाललं ना?
खाली होतो
पण
खालती
डगरा विगरा ओढतात गाड्या नकाच्या
वापस वापस तिकडून तसं जायचं आहे या
लोकांनी घरा भरली तर
बघू दे
असं तर कसा रे विषय
ना आलो म्हणतो एक मिनिट मला वाटली हो.
हा काय ना ना आलो आलो बरोबर ना कारण
बरोबर आहे.
आता कुठं सरळ का
इकडे वाटते इकडे वाटते इकडे वाटते इकडे इकडे
रस्ता सरळ जसं जाऊन दे सरळ
रस
सरळ जायचं जाऊया.
हे बा इथून ये, इथून ये, हे बा इथून
इथून इथून
इथूनच के बा कुठून.
सरळ दाखवतो सरळ सरळ.
सरळ
मंदिराशिवाय कोण असेल तर
हो
आपल्यालाच ना माहीत मंदिराच्या चल.
आहे बघ.
अय, मग हे तो तो ना तो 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 तो
हा बो वरचा तो का
हा
वरचा आणले जंगलात.
गाडी गेली गे.
त्यांच्या गाड्या गेल्या का बघा.
मला फोन केलता जरा तरी कुठं आहे ते?
रोजचे यावा भुतायचं
Dundre वर
रोजची भुतावले हो.
अच्छा अरे
आज घरात रे इथं. लोलू
फार्म हाऊस येते.
भुतायचा दारू ना.
हो, फार्म हाऊस रे.
ते आता आई सॉरी.
हा कुठं?
तर गाईज आता आमचाच रस्ता आम्ही चुकले हा.
पाठी
याही कुठून तरी आणला मॅपने या धोकादायक.
सरळ दाखव जर, सरळ कुठं जर.
गाई तुम्ही बघा तर मॅप सरळ लागत. ए राजा आता तर गाई रस्ता आम्ही चुकलो जरा. ए राजा कुठून रस्ता? ए कुठून? तर गाईज तुम्ही बघू शकाल गाडी. रोशन काय आहे यार, रस्ता कुठून आले आपण? रस्ता जरा या इम्पॉर्टंट आहे.
आम्ही या इथं आलतो.
कुठं चालतंय काय?
ये इथं.
काय आहे? चुकीचे रस्ते ना चुकीचे आपण. आ चुकीचे रस्ते आले भाई आपण.
आला.
जंगला जंगलाच्या घरात
हे मॅपने आम्हाला फसवला.
मॅपनी फसवलं भाई. आता मॅप इसो ठेवी बात नाही आहे म्हणून तर रोशन आता मॅप इसो ठेवी ना.
या आला रोशनी
ए मॅपनी फसवला.
इकून पण रस्ता होता.
मग तुला बोललो ना सरळ घे.
मागाला बोलला, स्वतःनी सांगला एकूण वर्षी जरा माझ्या काला येत.
तर चला काय आता आम्ही आता वापस रिटर्न
कोण कोणतरी बोलला वरची घे, स्वतःनी चूक केला.
तूच बोल.
आता रिटर्न आता चाललो आम्ही. चला हा इथे फार्म हाऊस आहे. आता उतारलेला फार्म हाऊस बघा इथे कुठे आहे कुठे आहे. धीरज खोल गेट खोल ना, गेट खोल, गेट गेट खोल. अरे यो गेट बघ बघला हे असे आखले तुम्ही धीरजला. आता तो तो आता गेट कसं खोललं बघा.
पार्टनर तुझा, पार्टनर तुझा,
हा हा बरोबर गेट खोलतोय.
पार्टनर तुझा.
बरोबर आहे, चल बरोबर आहे.
एकत्र तुम्ही फिरता,
अरे तर काय करशील सांग, कुठला गेट गेट खोलला कुठला गेला गेट?
एकत्र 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 तुम्ही झोपता, एकत्र तुम्ही पबजी खेळता,
हो मग पबजी खेळतो आम्ही, पार्टनर आहे पबजीचा माझे.
हा, एकत्र एकत्र दारू तुम्ही पिता.
हो दारू बी जाऊ ना.
हा वायफाय है ना.
वायफाय आहे, वायफाय वायफाय. ते गाईज आता आलेलं आहे. कौशांचे आम्ही फिरलो, मी आपली लोचा गेला. अरे आवाज येतो रे. आपणच जाऊ काही जा स्विमिंग पूल तिथे रूम आहेत दोन नाही आणि बी दोन रूम आहेत. आता इथं बसायला बसू आम्ही आता. अजून एक गाडी आली नाही. ते ना आला अजून फोन लाव ना. करणला सगळं माहित असतं ना किचनच. फिर चालू ना, फिर चालू ना.
म्हणजे चालू.
लाईट आहे, लाईट आहे. आता हे रूम बघू बाकीचं कसं आहे.
लाईट गेली असेल.
अरे वा, रूम भारी आहे. लाईट नाही, लाईट नाही.
लाईट त्यांनी घालली असेल.
अरे वा, साऊंड बी राजा, टेन्शन ना.
पासवर्ड पण देऊन ठेवले.
कुठं
लाईट गेले.
पण लाईट नाही.
लोलू झोपायचं, झोपू दो, नंतर झोप. तर चला काय, आता थोड्या वेळात येतील. आता दुसरी गाडी येईल आमची. नाही, एक गाडी, तिसरी गाडी संध्याकाळची येईल. तर आज जरा स्नॅप मारतं, स्नॅप मारू जरा. स्नॅप महत्वाचा ना.
लगेच नका थांबा लावून, निसं करू नको लगेच वापस कोण काही बोलायला आपल्या त्या.
आम्ही चुकलेलो माहिती आहे का?
तुम्ही चुका, आम्ही राईस काले, लालीपॉप काले.
ए, सगळा खाऊन आलं वाटतं सगळा कारचा सगळा. अरे पांढऱ्या आम्ही आहे बा तिकडं त्या डोंगरीवर लोकेशन आम्ही तवा जरा लेट झालं.
आम्ही चायनीज खायला थांबलेले. आधी भांडण केला चायनीज वाल्याचा.
कोणी धीरेनी? अरे यो भांडण भांडणं करणार रे. याला याला मला
नको टाकू गुरु याच्या.
तोश्या
आध आध्या वाहिनी दिमाग, आध्या वाहिनी दिमाग.
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी फुटला फुटला. याला टुकर करायला लागतील. पर चल आता बाहेर रोशा चल.
कुठे कोलबी जे साफ करायला
ए कुठे चालले बाबा? किती कोलबी येते ना.
पाणी आणा, बर्फ नका टाकू द्या.
आज जा ना स्विमिंग पूल पाहू.
तर काय तुम्ही बघा, एक तिसरी एक गाडी आता आलेली आहे सुजितची. आता तुका तो आता आले ते कामावले आला राजा सुजित आणि मयूर. काहीच बघू शकता म्हात्रे रोहित
हमरा मसाला लावतो बुडबुड्या बुडबुड्या.
बना घे काय मच्छी हलवा ग
ते हलवा आहे, हलवा, हलवा फ्राय. पोराला आधी हलवा द्यायचा खायला आपल्या.
आय हलवा ग. मग आता काय दुसरा काही बनवणारच आता?
आणि हल्दी हे झाल्यावर मॅग्नेट करून भिजायला ठेवतो.
या- याचा काही बनवते का मॅग्नेट करते
हे झालं लगे आपल्याला बनवायचं आहे.
फ्युजन? हा कोलबी
पहिला लिव्हर पेटा, लगेच कोलबी, लगेच कोंबडा आहे, लगेच चिकन रोस्टेड करायचं आहे.
हो सगळं ना. काय मसाला नाही, मसाला आला तर अजून की आता क्लास पेज. लाईट आली, लाईट आली ना आता जस्ट आली.
लाईट आली म्हणून पेस्ट करायला
ते धीरजचा विषय मोठा चालू आहे इकडे. बोल का आवरेल
टाकता येईल ना भाऊ आपल्याला नंतर.
नंतर येईल मॅग्नेट करून ठेवू. नंतर आपण तिथं गॅस तर आणले आपण. गॅस कुठे गेली? गॅस बाहेर, गॅस बाहेर.
तो धीरज गायब झाला बघ.
धीरज विष्णू काय कर गाय
थोडा दही असताना भाऊ, दही असताना दही.
हा अरे लय, अरे सकाळी मच्छी लय फिरलो, मच्छी बंदच. त्यांची गाड्या आलत्या ना,
सोमवार आहे ना.
मंगळवार आहे आज. त्याच्या गाड्या आलत्या म्हणून बंद होता आज, ना तर भेटलाच आपल्या मच्छीची.
तर गाईज, आता जार आलेले आहेत. आता रोहित उतरेल जार दोन. ए रोया, कधी दोन शेकले ग? ए रोया. गाईज, आता जस्ट रूम मध्ये आता आलेलो आहे. आता जस्ट झोपतो आता. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye guys.